हॅलो फ्रेंड्स, तुम्ही कधी ऐकले आहे का की चष्मेवाली अस्वले पण असतात? हो, चष्मेवाली अस्वले असतात. दक्षिण अमेरिकेत अस्वलाची एक अशी जात आहे जी चष्मेवाली दिसते. या अस्वलाच्या तोंडावर फार चित्रविचित्र रेषा आढळतात. याचे लंबुडके तोंड पिवळसर रंगाचे व शरीरावरील केसही तशाच रंगाचे असतात. ह्या केसांच्या अनेक रेषा अंगभर अत्यंत गंमतशीर आकार उत्पन्न करतात. काही वेळा जरासे फिक्कट रंगाच्या केसांच्या रेषा डोळ्यांभोवती पांढरी वर्तुळे निर्माण करून नाकावरून अलीकडे येतात आणि याच रेषामुळे असं वाटतं की ह्या अस्वलाने जणू काही चष्माच लावलेला आहे. ह्या अस्वलाने एखादा चष्मा डोळ्यावर चढवला असावा, म्हणूनच या अस्वलाला चष्मेवाले अस्वल असे म्हणतात. आणि ह्या अस्वलाचे दुसरे नाव काय आहे माहिती आहे का तुम्हाला? अँडियन अस्वल. ह्या जातीतील काही अस्वलांना चष्म्याचा फक्त खालचाच भाग असल्यामुळे रेषा असतात, तर काहीच्या डोळ्यांभोवती पूर्ण पांढरी वर्तुळे तोंड भरून जाईल एवढी मोठी असतात. या चष्मेवाल्या अस्वलाची फक्त एकच जात असूनही प्राण्यांच्याच चष्म्याचे अनेक प्रकार पाहायला मिळतात. अस्वले मुळातच झाडावर चढण्यात पटाईत असतात, परंतु ही चष्मेवाली अस्वले फळे असणाऱ्या फांद्यांवर नेमकी चढून जाण्यात निष्णात असतात. हे अस्वल सर्व अस्वलांत लिंबू टिंबू म्हणावे लागेल, कारण यांची लांबी एकशे वीस ते एकशे ऐंशी सेंटीमीटर असते व खांदापर्यंत उंची चौसष्ट सेंटीमीटर असते. या अस्वलांना सात सेंटीमीटरची छोटीशी शेपटी असते. या अस्वलाचे वजन एकशे पस्तीस किलोपेक्षा कमी असते. हे अस्वल छोटे प्राणी, हरणे, गुनाको आणि व्हॅकुना अशा प्राण्यांच्या मांसावर गुजराण करू शकतात, तरी त्यांचा मुख्य आहार असतो तो पाणी आणि फळेच. हे अस्वल सध्या दक्षिण अमेरिकेत अति थंड जंगलात आढळते. पशुसंग्रहालयात ठेवल्यावर या अस्वलांना आठ ते नऊ महिन्यांच्या गर्भधारणा कालखंडानंतर एका वेळी एक ते तीन पिल्ले होतात असे आढळून आले आहे.
कसा वाटला माझा हा व्हिडिओ?
मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला या चष्मेवाले अस्वलांबद्दल माहिती होते का मग हे पण कमेंट करून मला नक्की सांगा. आणि असंच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.